नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं study with Guru या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, खूप सारे विद्यार्थी या ठिकाणी वैद्यकीय शिक्षण संचालनालयसाठी अप्लाय केले असतील. त्यामधील जे स्टाफ नर्स आहे, अधिपरिचारिकेच्या जवळपास 4123 पदांच्या परमनंट पदभरतीसाठी सुद्धा अप्लाय केले असतील. आणि खूप सारे विद्यार्थी कमेंटसुद्धा करत होते की त्या प्रिव्हियस इयरचा, अधिपरिचारिकेचा प्रिव्हियस इयरचा क्वेश्चन पेपर सोडवा सर, जेणेकरून मित्रांनो या पेपरच्या ॲनालिसिसवरून तुम्हाला कळून जाईल की कशाप्रकारे क्वेश्चन असतात आणि त्याच पद्धतीचा अभ्यास तुम्हाला करण्याकरिता उपयोगी ठरणार आहे. त्यामुळे हा क्वेश्चन पेपर आज आपण सोडवणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. वही पेन घेऊन नोट डाऊन करून घ्या की कोणत्या विभागावर किती प्रश्न आलेले आहेत. हा जो पेपर आहे तो 2017चा आहे. वैद्यकीय शिक्षण संचालनालयाअंतर्गत अधिपरिचारिकेचा हा पेपर आहे. या ठिकाणी अशा प्रकारचा हा पेपर असतो. याची PDF जर तुम्हाला हवी असेल कमेंट करा आणि टेस्ट सिरीज किंवा व्हिडिओ लेक्चर जर हवे असतील DMER भरतीसाठी तर त्याकरितासुद्धा यस कमेंट करा मित्रांनो. तर एकूण गुण 200 होते, प्रश्न 100 होते, ज्यामध्ये 15 15 15 असे 4 विभागाचे 60 प्रश्न नॉन टेक्निकल होते आणि निगेटिव्ह मार्किंग आत्ताही नाही, अगोदरसुद्धा नव्हती मित्रांनो, लक्षात असू द्या. तर लक्षात असू द्या, आज आपण पहिले पार्ट हा पहिला आहे, दुसरा पार्ट आपण कव्हर करणार आहोत, कारण की जास्त प्रश्न जास्त व्हिडिओ लांब होण्याकारणाने एक्सप्लेन सहित हा पहिला पार्ट आहे. 50 प्रश्न आज आपण कव्हर करणार आहोत. पहिला प्रश्न पहा, तो झाडाखाली गाढ झोपला या वाक्यातील अव्ययाचा प्रकार ओळखा असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर हे जे आहे ते शब्दयोगी अव्ययाचं उदाहरण आहे. त्यासोबत चुकीची जोडी शोधा. मित्रांनो, ऑलरेडी त्यांनी अभ्यासक्रमामध्ये सांगितलेलं आहे की मराठी व्याकरणावर शब्दांच्या जातीसोबत जेवढे लेखक आहेत, पुस्तक आहेत, त्यांच्यावर 100% प्रश्न विचारण्यात येणार. तर यामधील सर्व पुस्तके योग्य आहेत. सॉरी, हे जे आहे ते त्यांचं म्हणजे लेखक आहेत, परंतु गीता रहस्य जे आहे ते विनोबा भावे यांचं नाही. तर कोणाचं आहे हे तुम्हाला कमेंट करायचं आहे. अचूक शब्द ओळखा मित्रांनो, अचूक शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. तर याच्यामध्ये महात्म्य या ठिकाणी होतं, हे थंबनेल किंवा वॉटरमार्कमुळं दिसत नाही आहे. तर मनात घर करणे या वाक्यप्रचाराचा अर्थाचा योग्य पर्याय निवडा. तर मनात कायम राहणं असं त्याचं होतं. खालीलपैकी अशुद्ध शब्द कोणता? मित्रांनो, शुद्ध शब्द कोणता, अशुद्ध शब्द कोणता, यामध्ये खूप सारे विद्यार्थी कन्फ्यूज होत असतात. त्यामुळे कधीही परीक्षेमध्ये व्यवस्थित प्रश्न वाचून तुम्ही उत्तर देत जा. याचं डी ऑप्शन उत्तर आहे. ती गाणे गाते या वाक्यातील प्रयोग कोणता? तर मित्रांनो, प्रयोगावर आलेला आहे. तर सकर्मक कर्तरीचा हा प्रयोगाचं उदाहरण किंवा वाक्य आहे. निश्चितपणे एकवचनी असलेला शब्द कोणता? तर मित्रांनो, निश्चितपणे एकवचनी असलेला शब्द या ठिकाणी कोणता आहे हे तुम्हाला कमेंट करायचं आहे. तर या ठिकाणी पपई जे आहे ते एकवचनी आहे, एकवचन अनेकवचन.
तर नोट डाऊन करून घ्या. विधूर या शब्दाचा विरुद्धार्थी विरुद्धलिंगी शब्द कोणता? मित्रांनो, विधूर म्हणजे ज्याची पत्नी मरून जाते तर त्याला म्हणतात विधूर, तर विधवा त्याचं विरुद्धलिंगी होतं. तसेच खालीलपैकी कोणता शब्द गौरव या शब्दास समानार्थी नाही? तर गौरव या शब्दास समानार्थी शब्द नसणारा म्हणजे अधिकार हे त्याचं समानार्थी शब्द नाही. समानार्थी विरुद्धार्थीवर एक एक आलेले आहेत, त्यामुळे नोट डाऊन करून घ्या. आणि प्रयोगावर 2 आलेले आहेत. आत्ता आणखी एक प्रश्न आलेला आहे. कर्तरी प्रयोगाचं वाक्य या ठिकाणी निवडायचं आहे. तर मित्रांनो, अशोक पेपर सोडवतो हे जे आहे ते कर्तरी प्रयोगाचं वाक्य आहे. सज्जन या शब्दाच्या संधीचा फोड करा किंवा विग्रह करा. तर सतजन हे त्याचं पहिलं ए ऑप्शन जे आहे ते बरोबर आहे. तर संधीवर एक प्रश्न आलेला आहे, हे लक्षात ठेवा. तसेच ऋषी या शब्दाचा समानार्थी शब्द, समानार्थीचे 2 प्रश्न झालेले आहेत. ऋषीला मुनीसुद्धा म्हणतात. विनायक गोविंद करंदीकर यांचे टोपण नाव काय आहे? तर गोविंदाग्रज या नावाने त्यांना मराठी साहित्यात ओळखलं जातं. तर पुढील अक्षरापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो, त्याचे मधले अक्षर कोणते? मित्रांनो, मी तुम्हाला शब्दसुद्धा सांगत होतो, परंतु या ठिकाणी शब्द तुम्हाला तयार करायचा आहे. मी मधलं अक्षर सांगतो, सु आहे, लक्षात असू द्या. तर मधलं अक्षर काय आहे हे तुम्हाला कमेंट करायचं आहे. नम्र या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्दाचा पहा, समानार्थीचे 2, विरुद्धार्थीचे 2, प्रयोगाचे 2 आलेले आहेत. त्यामुळे हे 6 प्रश्न त्या विभागाला देऊन टाका आणि त्याच प्रकारचे आपण व्हिडिओ लेक्चरसुद्धा काढणार आहोत, टेस्ट सिरीजसुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत. त्यामुळे अवश्य सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेव्हा तुमची तयारी परिपूर्ण होईल. तर उद्धट याचं विरुद्धार्थी होतं. मराठी व्याकरणाचे 15 प्रश्न झाले. आता आपण वळूयात इंग्रजी व्याकरणाकडे. Choose the correct antonym of the word magnificent. तर मित्रांनो, आपल्याला विरुद्धार्थी शब्द द्यायचा आहे मॅग्निफिशंटचा. तर या 16व्या प्रश्नाचं उत्तर नेमकं काय असणार? तर विकडं हे त्याचं योग्य उत्तर असेल. Choose the correct use of guns get verb form sentence. मित्रांनो, या ठिकाणी थोडं याचं कन्फ्युजनमध्ये आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आपण स्किप करूयात, कारण की याचं उत्तर त्यांनी असं दिलेलं आहे जे की प्रश्न वगळण्यात आलेला होता. तर पहा पुढचा प्रश्न, choose the correct antonym of word patriot. तर लक्षात असू द्या, याचं अँटोनियम म्हणजे विरुद्धार्थी शब्द त्यांनी सांगितलेला आहे किंवा द्या म्हणत आहे. पॅट्रियट म्हणजे देशभक्ती किंवा देशभक्त असं म्हणू शकतो, परंतु याचा विरुद्धार्थी शब्द टेरर याचं येऊ शकतं किंवा हे त्याचं योग्य उत्तर आहे, ट्रेटर. लक्षात असू द्या, टेररिस्ट हे त्या वाक्यामध्ये किंवा त्या संज्ञेमध्ये मोडतं. तर पुढचा प्रश्न पहा, choose which is not synonym word is given words of stipulation. तर या ठिकाणी नॉट सिनोनियम म्हटलेलं आहे, याचे सगळे समानार्थी शब्द आहेत, परंतु याच्यातला कोणता समानार्थी शब्द नाही. तर कन्व्हिक्शन हे त्याचं जे आहे ते समानार्थी शब्द नाही. लक्षात असू द्या प्रश्नाचं स्वरूप कशा प्रकारे आहे.
Choose one which is not idiom from the following. तर ॲडम म्हणजे सर्वांना माहीत असतील म्हणी. या ठिकाणी खालीलपैकी कोणती म्हणी नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर या 20व्या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पास्ड it out हे जे आहे ते म्हणी नाही, लक्षात असू द्या. ते सगळे जे आहेत ते म्हणी आहेत. One word is wrongly spelled, तर which is wrong word from the given words. मित्रांनो स्पेलिंग रॉंग असलेलं तुम्हाला वर्ड शोधायचं आहे. तर या ठिकाणी 21व्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते पहिलं जे आहे ते फुलफिल हे जे आहे ते रॉंग स्पेलिंगचं वर्ड आहे मित्रांनो. We dash they were having a lunch. Choose the correct alternative. मित्रांनो या ठिकाणी आपण म्हणू शकतो की हा जो प्रश्न आहे तो सफिक्स प्रिफिक्स किंवा हा याच्यामध्ये जे आहे ते तुम्हाला ॲड करायचं आहे किंवा या टेन्समध्ये सुद्धा ॲड होऊ शकतो. तर हा जो प्रश्न आहे या 22व्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते अरिव हे त्याचं योग्य उत्तर येईल मित्रांनो. Which is not synonym word is given words. तर ॲडव्हर्सिटीचं तुम्हाला या ठिकाणी सिनोनियम वर्ड नसलेलं शोधायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर 23वा प्रश्न जे आहे ते हार्डशिप हे जे आहे ते त्याचं योग्य उत्तर असेल किंवा या ठिकाणी नाही त्याचं सिनोनियम. तर which is correct use of present continuous tense is the following sentences. अगोदरच म्हटलं टेन्सवर सुद्धा प्रश्न 100% येणार. तर यामध्ये मित्रांनो तुम्हाला प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचं वाक्य निवडायचं आहे. तर लक्षात असू द्या या 24व्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते Ramesh is a writing an essay हे जे आहे ते योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, choose from the group of word given below the pairs for idiom. तर या ठिकाणी आपल्याला टू सरेंडरचं ॲडममध्ये कन्वर्ट करायचं आहे. तर टू गिव्ह अप हे जे आहे ते याचं योग्य उत्तर असेल. तर नाऊन फॉर्म तुम्हाला या ठिकाणी शोधायचं आहे, याचं काश्मीर आहे, सॉरी नाऊन ओळखायचं होतं या वाक्यातलं, तर काश्मीर होईल. Find the correct use of adjectives. ॲडजेक्टिव्हचं तुम्हाला करेक्ट यूज करायचं आहे. तर bring me some water, some water to drink हे जे आहे ते योग्य या ठिकाणी वापर ॲडजेक्टिव्हचा करण्यात आलेला आहे. Find the correct use of verb असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर लक्षात असू द्या 28व्या प्रश्नाचं उत्तर आहे. तर 28व्या प्रश्नाचं उत्तर काय असणार नेमकं, तर लक्षात असू द्या याचं उत्तर जे आहे ते the ship was संक हे त्याचं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न, choose the word which is most opposite in meaning of the word disgusting. डिस्कस्टिंगचं या ठिकाणी तुम्हाला अपोजिट मिनिंगचं वर्ड शोधायचं आहे. तर प्लेझंट त्याचं योग्य उत्तर असेल. चूज the synonym, तर डेथचं डिसमिसल असेल, सॉरी डिमिस असेल त्याचं योग्य उत्तर. लक्षात असू द्या हे 30 प्रश्न इंग्रजी व्याकरणाचे आहेत. मराठी व्याकरणाचे ऑलरेडी आपण पाहिलेले आहेत. इंग्रजी व्याकरणाचे नोट डाऊन करून घ्या की कोणत्या विभागावर कसे प्रश्न आलेले आहेत. तर लक्षात असू द्या. आता वळूयात आपण टेक्निकल प्रश्नाकडे. क्षयकिरण म्हणजे काय? क्षयकिरणला मित्रांनो विद्युत चुंबकीय लहरी असं म्हटलं जातं.
अत्यंत कमी तरंग लांबी प्रकाश किरणाप्रमाणेच विद्युत चुंबकीय व त्यांच्या इतकाच वेग ही सर्व वैशिष्ट्ये कोणत्या किरणाला लागू होतात? तर मित्रांनो, ही जी आहे ती क्षय किरणाला लागू होणारी लक्षणे आहेत. निरुपयोगी तांबड्या पेशींचं विघटन खालीलपैकी कोणत्या घटकात होतं किंवा कुठं होतं? तर प्लिहा या ठिकाणी आपल्या शरीरामध्ये यांचं विघटन होत असतं. सल्फ्युरिक ॲसिड व जस्त यांच्या क्रियेतून कोणता वायू? तर हायड्रोजन तयार होत असतो. तर प्रश्न पाहून घ्या. 35वा प्रश्नाचं उत्तर सी आहे. मेंदूमध्ये सर्व कार्यांचं तापमान केंद्र करत असतं किंवा सर्वांवर अंशवर वर मर्यादित ठेवण्याचं कार्य जे आहे ते मेंदूमध्ये होत असतं. हाडामधील दोष अथवा रोग तपासण्यासाठी खालीलपैकी कोणती किरणे वापरली जातात? तर या प्रश्नाचं उत्तर रॉन्टेज नावाचं जे किरण आहे ते मित्रांनो आपल्या जे उपचार करण्यासाठी शरीरातील किंवा जे हाडातील दोष शोधण्याकरिता वापरले जात असतात. लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न पहा. बायोलॉजीची डॅश ही शाखा पेशींच्या संरचनेच्या अभ्यासाशी संबंधित आहे. तर सायटोलॉजी नावाची ही जी संज्ञा आहे किंवा शाखा जी आहे ती पेशीची अभ्यास करत असते. तर निद्रारोग कशामुळे होत असतो? मित्रांनो, निद्रारोग जो आहे तो प्रोटोझोन याच्यामुळे होत असतो. 39वा, हृदय व रक्तवाहिन्यांच्या विकारासंबंधात या ठिकाणी अलीकडच्या काळात कोणत्या घटकावर विशेष चर्चा होत आहे किंवा होत असते? तर कोलेस्ट्रोलची मात्रा कमी जास्त होत आहे, त्याच्यामुळे याच्यावर चर्चा होत आहे. पुढचा प्रश्न पहा. प्रतिरोध संस्थेच्या कार्यात डॅश मदत करते. तर प्रतिरोध संस्थेच्या कार्यामध्ये लोह जे आहे ते मदत करत असतं. खालीलपैकी कोणत्या साधनाने हृदयाचे ठोके मोजतात? तर स्टेथोस्कोप जो आहे तो त्याच्याने आपल्या हृदयाचे किंवा मानवाच्या हृदयाचे ठोके मोजले जातात. गुडघ्याचा व कोपराचा खांदा जो आहे हे कशाचं उदाहरण आहे? तर मित्रांनो, हा जो आहे तो बिजागरीचा सांधा. सांध्याचे एकूण प्रकार वेगवेगळे आहेत. तर त्यामधील हा जो कांदा आहे गुडघ्याचा आणि खोपराचा हा बिजागरी सांध्याच्या प्रकारामध्ये मोडत असतो. 43वा, खालीलपैकी काय किरणोत्सरी मूलद्रव्य म्हणून गणता येणार नाही? तर याच्यामधील जे आहे ते किरणोत्सरी किरण नाही म्हणलं तर रेयॉन नावाचं हे जे किरण आहे ते मूलद्रव्य किरणोत्सरी नाही. पचनक्रियेत स्टार्चचं रूपांतर ग्लुकोज पदार्थात होत असतं, लक्षात असू द्या. आम्लामध्ये कोणते मूलद्रव्य असतेच? तर आम्लामध्ये कोणतं मूलद्रव्य असते? तर या 45व्या प्रश्नाचं हायड्रोजन नावाचं मूलद्रव्य आम्लामध्ये 100% असतेच. अल्कली मेटल्स आर, मित्रांनो अल्कली मेटल्स हा एक प्रश्न इंग्रजीतून आलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते रिडगंट हे जे आहे ते याचं योग्य उत्तर आहे किंवा सी ऑप्शन बरोबर आहे. बेनिडिक्ट द्रावण तयार करण्यासाठी डॅशचा उपयोग होतो, तर कॉपर सल्फेटचा हा या ठिकाणी उपयोग होत असतो. तर लक्षात असू द्या, या ठिकाणी त्यांनी जम्बलिंग केलेली आहे काही काही प्रश्नांची. अशा प्रकारे त्याचं म्हणजे त्यांनी आलटून पालटून जे टेक्निकल प्रश्न आहेत ते 100% 40 असणारच आणि जे दुसरे प्रश्न आहेत ते 60 असणार, परंतु त्यांनी आतमध्ये काही प्रश्न मागे पुढे गेलेले आहेत. 48वा गणिताचा बुद्धिमत्तेचा प्रश्न आहे. या ठिकाणी याचं उत्तर मी सरळ सांगतो. या 48वाचं डी आहे 343. तर खालील अंक मालिकेत विसंगत शब्द ओळखा किंवा क्रम ओळखा. तर याचं सी आहे 243 आणि 50वा जो आहे तो या ठिकाणी 48 हे त्याचं योग्य उत्तर असेल. याचं एक्सप्लेनेशन मी तुम्हाला व्यवस्थित देणार आहे. जर तुम्हाला हवं असेल तर अवश्य एक्सप्लेनेशन द्या सर म्हणून कमेंट करा. तर लक्षात असू द्या, हे जे 50 प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत हे स्टाफ नर्सचं आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या पोस्टला अप्लाय केलेला आहे त्यांची जर अति चांगल्या पद्धतीने तयारी हवी असेल तर अवश्य तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जसं जसं हा क्वेश्चन पेपर सोडवल्यानंतर आपण DMERसाठी या ठिकाणी व्हिडिओ लेक्चर सुरू करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आवडला असेल अवश्य लाईक करा, चॅनलवर नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉन दाबून घ्या मित्रांनो. तर भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहत राहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.